नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, काल अरबाज पटेल हा घराबाहेर पडला आणि अरबाज घराबाहेर पडताच निक्की तांबोळीची अत्यंत वाईट अवस्था झालेली पाहायला मिळाली. निक्की ही अरबाजचे पाय धरून धरून रडत होती. त्यामुळे आता अरबाज हा घराबाहेर पडल्याने निक्की तांबोळीला देखील बिग बॉसच्या घरामध्ये राहायचं नाहीये, कारण अरबाजच्या जाण्याने निक्कीला मोठा धक्का बसला आहे. ती खूपच घाबरली आहे, ज्यामुळे निक्की अरबाजच्या आठवणीमध्ये त्याच्या कपात कधी कॉफी पिते तर कधी रडत रडत म्हणते की तू तर नाहीये, पण तुझ्या आठवणीत मी इथे राहत आहे, मी खूपच एकटी पडली आहे, त्यामुळे बिग बॉस प्लीज मला या घराबाहेर काढा. अरबाज नाहीये तर मला देखील या घरात नाही राहायचं, माझी खूपच वाईट अवस्था झाली आहे, ही राणी एकटी पडली आहे. त्यामुळे मित्रांनो, अरबाजच्या जाण्याने निक्कीला खरंच मोठा धक्का बसला आहे की ती हा सर्व ड्रामा करत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.